आया हूँ मैं दर पे तेरे देख शंकरा.
सौ अश्विनी संतोष तिरके, पूर्व मंडल महिला अध्यक्ष. आज मी पप्पू डोंगरे साहेबांच्यामुळे अमरनाथ यात्रेसाठी जाऊन आलेले आहे. गतवर्षी देखील मी अमरनाथ यात्रेसाठी गेले होते, परंतु काही वैयक्तिक कारणांमुळे मला परत यायला लागलं. यावर्षी मी पूर्ण माझ्या सहकुटुंबासमवेत यात्रेसाठी गेलेले. एकंदरीत आमचा प्रवास खूप छान झालेला आहे आणि हे सगळं भाग्य आम्हाला पप्पू डोंगरे साहेबांमुळे लाभलेलं आहे. आणि त्यांची पूर्ण टीममधील सदस्य श्री संजय पाटील सर यांनी देखील आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केलेले आहे आणि त्यामुळे आम्ही आज एकंदरीत आमचा 50 जणांचा ग्रुप होता. त्या ग्रुपमधील सर्व सदस्य अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणाने जाऊन अमरनाथ यात्रेचं, अमरनाथचं दर्शन घेऊन परत आलेले आहेत. तरी या सर्वांचं मार्गदर्शन आणि यांच्या टीमचं, पप्पू डोंगरे साहेब यांच्या टीमचं मी हार्दिक अभिनंदन करते. आणि त्यांच्यामुळे आज एवढी मोठी संधी आम्हाला, एवढ्या लांब दूर जाऊन आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहे. एवढी मोठी संधी आम्हाला त्यांच्या वैयक्तिक टीममुळे आणि त्यांच्यामुळे मिळालेली आहे. त्यामुळे मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करते आणि आभार मानते.
तुझ पे भोले अपना हक मैं जताऊं. हाल क्या.